नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत चिकन कटलेट. एकदम सेम मार्केटमध्ये जसं असतं ना त्याच पद्धतीने हे कटलेट बनतं. बघू शकता वरून कुरकुरीत आणि आतमधनं बिलकुल सॉफ्ट असं हे कटलेट बनलेलं आहे. तर असंच कटलेटची रेसिपी करण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि हे कटलेट जे आहे ते तुम्ही फ्रीझरमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी पाव किलो बोनलेस चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुवून घ्यायचं. त्याच्यानंतर कढईमध्ये अर्धा ग्लास पाणी घालून घ्यायचं आहे आपल्याला. पाणी उकळलं की त्याच्यामध्ये चिकनचे पीसेस सगळे घालून घ्यायचे आहे. आता चिकनचे पीसेस घालून झाले की त्याच्यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मी मीठ घालून घेते. त्याच्यानंतर पाव चमचा आपल्याला मिरपूड घालून घ्यायची आहे आणि हे चिकनचे पीसेस चांगले असे वर खाली करून घ्यायचे आहेत. अगदी 5 मिनिटात हे चिकनचे पीसेस जे आहेत ते शिजून येतात. बघू शकता एखादा पीस असा उचलून बघायचा, तोडून बघायचा, परफेक्ट शिजलेला आहे. आता गॅसचा फ्लेम बंद करायचा आणि हे सगळे पीसेस जे आहेत ते एखाद्या प्लेटीमध्ये काढून घ्यायचे आहेत. हे जे पाणी राहतं चिकनचं त्याचं आपण सूपसुद्धा तुम्ही करू शकता, मस्त बनतो सूपसुद्धा. आता बघू शकता पीसेससुद्धा थंड झाले की या पद्धतीने त्याला तोडून घ्यायचं आहे, जेणेकरून एखादं हड्डी वगैरे काय असेल तर ती साईडला काढून घेऊ शकतो आपण. बघू शकता याच पद्धतीने सगळे पीसेस जे आहेत ते मी तोडून घेते आहे. आता पीसेस तोडून झाले की थोडे थोडे मिक्सरला घालून आपल्याला ह्याची बारीक अशी पूड करून घ्यायची आहे. बघू शकता या पद्धतीने. तर असं केल्यामुळे काय होतं की कटलेटला छान असं बाइंडिंग येतं, त्याच्यामुळे मी हे ते मिक्सरला लावून घेतो. तुम्ही असं सुद्धा हे करू शकता, त्याचं कटलेट करू शकता. तर बघू शकता इथं मी मिक्सरला लावून घेतलेला आहे. आता इथं मी एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, किसून घ्यायचा आहे या पद्धतीने. आता बटाटा किसून झाला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला आल्या लसणीची पेस्ट घालून घ्यायची आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स घालून घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं मी धना पावडर 1 चमचा घालून घेतलेली आहे, ती व्हिडिओ थोडासा आला नाही. त्याच्यानंतर इथं मी थोडीशी मिरीपूड, गरम मसाला अर्धा चमचा, त्याच्यानंतर 1 चमचा तिखट मसाला, त्याच पद्धतीने आपल्याला घालायचं आहे थोडीशी हळद आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पूड. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे भरपूर आणि थोडीशी कसुरी मेथी हातावर चोळून घालायची आहे, त्याच्यामुळे फ्लेवर छान येतो अगदी.
आता इथं मी अर्धा लिंबू घेतलेला आहे, लिंबाचा रस घालून घ्यायचा, अर्धा लिंबाचा बस होतो, जास्त असं आंबट असं करायचं नाही आहे. आता हाताने हे सगळं मिश्रण व्यवस्थित आपण भाकरीचं पीठ कसं मळतो त्या पद्धतीने व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले आपल्या सगळ्या मिश्रणाला व्यवस्थित असे लागतील. तर इथं बघू शकता फायनली आपलं सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून झालं. आता तुम्हाला पाहिजे त्या आकारात तुम्ही ह्याचे कटलेट बनवून घेऊ शकता. मी बघू शकता या आकारात कटलेट बनवून घेतलेले आहे. याचे गोल लांबट हवे त्या आकारात कटलेट बनवून घ्यायचे आहेत. बघू शकता माझे अशाच पद्धतीने मी सगळे कटलेट जे आहेत ते बनवून घेते आहे. तर इथे बघू शकता माझे कटलेट बनवून झालेले आहे. आता याला आपण कोटिंग करून घेऊया. तर याला कोटिंग करण्यासाठी मी इथं एक घेतलेला आहे, अंडा फोडून घेतलेला आहे. अंड्यामध्ये थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित हे फेटून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर कोटिंगसाठी मी इथं बारीक रवा घेतलेला आहे, एकदम बारीक रवा जो असतो तो घेतलेला आहे. तुम्ही रव्याच्या ऐवजी ब्रेड क्रम्ससुद्धा घेऊ शकता. आता एक एक कटलेट अंड्याच्या मिश्रणामध्ये बुडून रव्याचं त्याला मस्त असं कोटिंग करून घ्यायचं आहे. आता तुम्ही हे कटलेट जे आहे ते फ्रीझरमध्ये स्टोअरसुद्धा करून ठेवू शकता किंवा तुम्हाला जेव्हा लागेल ना तेव्हा तुम्ही फ्राय करून ठेवायचं, पण असं कोटिंग करून ठेवायचं आहे. कोटिंग करून फ्रीझरमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. तर अशाच पद्धतीने बघू शकता सगळी कटलेट आपले कोटिंग करून झालेले आहे. आता याला मस्त असं डीप फ्राय करून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये एक एक करून कटलेट आपण घालून घेऊया. आता एका साईडने चांगले भाजून झाले की नंतर आपल्याला पलटी करून घ्यायचे आहेत. बघू शकता एका साईडने झाले चांगले भाजून की दुसऱ्या साईडला पलटी करायचं आणि अलटून पालटून एकदम कलर चेंज होईपर्यंत, गोल्डन होईपर्यंत आपल्याला हे कटलेट जे आहे ते फ्राय करायचे आहेत. बघू शकता फायनली मस्त असा कटलेटला कलर आलेला आहे. आता एक एक करून सगळे कटलेट काढून घेऊया. वाव, खूप सुंदर दिसत आहेत कटलेट. आता अशाच पद्धतीने राहिलेली सगळी कटलेट आपण फ्राय करून घेऊया.
तर मंडळी, इथं आपली सगळी कटलेट फ्राय करून झालेली आहेत. वरून मस्त अशी कुरकुरीत आणि आतमधनं सॉफ्ट अशी कटलेट बनलेली आहेत. तर तुम्हाला ही कटलेटची रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.